विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या the scholar maths route या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण व्यावहारिक गणित या घटकांबद्दल माहिती पाहिली होती. आज आपण व्हिडिओ क्रमांक 16मध्ये बघणार आहोत भूमिती हा एक महत्त्वाचा घटक आणि ज्याचा वेटेज आहे 14%. भूमितीमध्ये आपल्याला काय काय शिकायचं आहे स्कॉलरशिपसाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोन व कोनाचे प्रकार. यामध्ये कोन म्हणजे काय, त्याचे घटक कोणते आणि त्याचे प्रकार म्हणजे लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन, पूर्ण कोन इत्यादी. त्याचप्रमाणे समांतर रेषा आणि लंब रेषा, parallel lines and perpendicular lines, त्याचे गुणधर्म, त्यामुळे निर्माण होणाऱ्या कोनाच्या जोड्या ह्या सुद्धा आपल्याला त्यामध्ये बघायच्या आहेत. नंतर आहे त्रिकोण, चौरस, आयत, वर्तुळ तसेच परिमिती. परिमिती म्हणजे एखादी आकृती असेल तर तिच्या सर्व बाजूंची बेरीज, त्याला आपण परिमिती म्हणतो. त्यानंतर आहे याच्यामधला उपघटक क्षेत्रफळ. यामध्ये आयत, चौरस यांचे क्षेत्रफळ, दिलेल्या आकृतीचे क्षेत्रफळ काढा. यामध्ये क्षेत्रफळाचे सूत्र वापरून आपण त्या आकृतीचे क्षेत्रफळ काढू शकतो. नंतर आहे त्रिमिती वस्तू व घडणी. आता त्रिमिती वस्तू म्हणजे काय, त्याला आपण थ्री डायमेन्शनल, लांबी, रुंदी, उंची असलेल्या ज्या वस्तू आहेत त्या त्रिमितीय वस्तू, आणि घडणी म्हणजे त्या वस्तूसारख्या जे आकार आहेत त्याला आपण घडणी म्हणतो. तसेच आकृतीबंध, एखाद्या विशिष्ट प्रकारचा आकार पुढे कंटिन्युअसली चालू राहणे त्याला आपण आकृतीबंध म्हणतो. तसेच इष्टिकाचिती, क्युबाइड आणि घन म्हणजे क्यूब, त्याला त्याचे पृष्ठ किती आहेत, त्याच्या कडा आणि शिरोबिंदू याविषयी माहिती. अशा प्रकारचा हा भूमिती अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि पुढे आपण याबद्दल आणखी सखोल माहिती घेणार आहोत. सध्या फक्त आपण परीक्षेला कोणकोणते घटक आहोत हीच माहिती पाहत आहोत. तेव्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.